दानधर्म किंवा दान करणे हे अतिशय पुण्याचं काम मानलं जातं. तुम्ही शुद्ध आणि सकारात्मक हेतू मनात ठेवून तसेच कोणताही लाभ न पाहता दान करायला हवे. जेव्हा तुम्ही दान करता तेव्हा ही मूलभूत गोष्ट प्रत्येक दान देणाऱ्याने व्यक्तीने लक्षात ठेवली पाहिजे. पण याशिवाय शास्त्रामध्ये दानाबद्दल काही महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. उदाहरणार्थ, शास्त्रानुसार प्रत्येक व्यक्तीने आपल्या कमावलेल्या धनाच्या दहाव्या भागाचे दान करावे. कुटुंबाला त्रास देऊन दान कधीच देऊ नये. असे सांगतात की दान तेव्हाच फलदायी होते जेव्हा तुम्ही स्वतः जाऊन दान करता. घरी बोलावून दिलेले दान उत्तम श्रेणीचे दान मानले जात नाही. दानाचा एक नियम असाही आहे की दान देताना नेहमी तीळ, तांदूळ आणि पाणी हातात असावे आणि दान देणाऱ्याचे तोंड पूर्व दिशेकडे असावे तर दान घेणाऱ्याचे तोंड उत्तर दिशेकडे असावे. दान कधी करावे हे अनेकांना माहीत आहे, पण कधी करू नये आणि दान देण्याची कोणती पद्धत चुकीची आहे याबद्दल लोकांना कमी माहीत आहे. तर चला याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. दान कधी करू नये आणि का? एक. घरात कुणाचा मृत्यू झाल्यावर. घरात जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तेव्हा घरातील सदस्य त्या व्यक्तींचे सामान दान करतात. पण शास्त्रानुसार कोणाच्याही मृत्यूनंतर त्या व्यक्तीच्या वस्तू एक वर्ष पूर्ण झाल्यावरच दान कराव्यात. तेराव्याच्या दिवशी ब्राह्मणांना भोजन द्यावे, पण दान करू नये. सूर्यास्तानंतर. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतरची वेळ अशुभ मानली जात नाही. त्यामुळे सूर्यास्तानंतर केलेले दान देवी देवतांना ऐवजी वाईट शक्तींना जाते, म्हणून सूर्यास्तानंतर दान करू नये असे म्हणतात. कुंडलीत ग्रह अशुभ स्थितीत असल्यास. जर कुंडलीत ग्रह अशुभ स्थितीत असतील तर दान करू नका. ग्रहाची स्थिती सुधारण्यासाठी तुम्ही पूजा करू शकता. तसेच शनी, राहू आणि चंद्र कमजोर असतानाही दान करू नये. असे मानले जाते की दान केल्याने हे तिन्ही ग्रह अशांत आणि अशुभ होतात. कोणत्या गोष्टींचे आणि कोणत्या पद्धतीने दान करू नये? एक. शिळे किंवा खराब अन्न. अनेक लोक अन्नदान करतात, पण अन्नदान करताना अन्न शिळे किंवा खराब नसावे याची काळजी घ्या. दोन. खराब किंवा उरलेले तेल. काही लोक स्वतःचा शनिग्रह मजबूत करण्यासाठी तेलाचे दान करतात, पण खराब तेल किंवा उरलेल्या तेलाचे दान करू नये. तीन. फाटलेले किंवा जीर्ण कपडे. कपडे दान करताना ते फाटलेले किंवा जीर्ण झालेले नसावेत. कपडे दान देण्यापूर्वी ते स्वच्छ धुवून घ्यावेत. व्यवस्थित घडी करूनच त्यानंतर कपडे दान करावेत. कपडे गुरुवारी दान करू नये असे सांगितले जाते. चार. सूर्यास्तानंतर तुळशीचे रोप कधीही सूर्यास्तानंतर तुळशीचे रोप कुणालाही दान करू नये, कारण सूर्यास्तानंतर तुळशीला स्पर्श करणे वर्जित आहे आणि तुळशीचे दान केल्याने भगवान विष्णू नाराज होतात. सूर्यास्तानंतर दूध. सोमवार आणि शुक्रवारच्या दिवशी दुधाचे दान करणे फलदायी असते, पण कधीही सूर्यास्तानंतर दुधाचे दान करू नये, कारण असे मानले जाते की यावेळी दुधाचे दान केल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू दोघेही नाराज होऊ शकतात.
सहा. सूर्यास्तानंतर दही. शास्त्रानुसार सूर्यास्तानंतर दह्याचे दान करू नये, कारण दह्याचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे आणि शुक्र ग्रह शुक्र ग्रह प्रत्येक व्यक्तीच्या भौतिक सुख समृद्धीकडे वाढ करत असतो. जर तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर कोणाला दह्याचे दान केले तर तुमच्या सुख समृद्धीमध्ये घट येऊ शकते. सात. सूर्यास्तानंतर लसूण आणि कांदा. तसं पाहिलं तर लोक सहसा लसूण आणि कांद्याचे दान करत नाहीत, पण जर तुम्ही सूर्यास्ताच्या वेळी शेजाऱ्याला लसूण आणि कांदा देत असाल तर तसे करू नका. खरं तर असे मानले जाते की केतू ग्रह अनिष्ट शक्तींचा स्वामी आहे आणि सूर्यास्तानंतर अनेक प्रकारचे टोटके केले जातात. अशा परिस्थितीत कोणताही कोणालाही कांदा किंवा लसूण देणे म्हणजे स्वतःवर अरिष्ट ओढावून घेण्यासारखे आहे किंवा तुम्ही एखाद्या वाईट शक्तीच्या प्रभावाखाली येऊ शकता.